सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे गुरु माझे मार्गदर्शक. जय गजानन. ताई म्हणतात, महाराजांची थोरवी आपण गाणे म्हणजे काजव्याने सूर्याची महती गाण्यासारखे आहे. गजानन महाराजांनी मला अगदी गुरु म्हणून नेहमीच मार्गदर्शन केले आहे आणि माझे पूर्ण आयुष्य हेच महाराजांची प्रचिती आहे. आमच्याकडे मुंबई दहिसर येथे श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिन सोहळा गेली अडोतीस वर्षे होत आहे. या उत्सवात मी अगदी लहान असताना एक मजा म्हणून सेवा देण्यासाठी जायचे. कधी पारायण कक्षात पाणी देणे, येणाऱ्या भक्तांना पाय धुण्यासाठी पाणी देणे, पादत्राणे कक्षात चप्पल ठेवण्यास मदत करणे, कधी कधी आरतीला लोकांची गर्दी कमी होण्यासाठी रांग लावणे, अशा अनेक कामे अगदी आनंदाने करायचे. ती देवाची भक्ती आणि त्यांची महती काहीच कळत नव्हते आणि तेव्हापासूनच महाराजांचा नकळतच लळा लागत होता. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये शेगावची पहिली वारी केली, ती वैभवच्या परिवारासोबत. तेव्हा मी आणि माझे पती वैभव एकमेकांना खूप चांगले मित्र मैत्रीण म्हणून ओळखत होतो. आणि त्यानंतर दोन हजार एकमध्ये शेगावची दुसरी वारी केली. तेव्हा माझं क्षेत्र मी ठरवलं होतं. मी परिचारिकेच्या दुसऱ्या वर्गाला शिकत होते. पण वैभवचं मात्र क्षेत्र अजूनही नक्की होत नव्हतं. तो अजूनही चाचपडत होता, स्थिरावण्याच्या प्रयत्नात होता. त्यावेळी शेगावला मी प्रथमतः श्रींच्या पोथीचे पारायण केले आणि पारायण कक्षात मी गजानन महाराजांना माझ्या मनातील सर्व इच्छा बोलून दाखवल्या. त्यांना आम्हा दोघांना योग्य ते मार्गदर्शन करण्याची विनंती केली. महाराजांनी त्यानंतर आम्हाला हळूहळू मार्ग मोकळे करून दिले. आमच्या मैत्रीचे मैत्रीचे नंतर प्रेमात रूपांतर झाले आणि श्रींची इच्छा आणि कृपादृष्टीने वैभवला चांगल्या क्षेत्रात त्याच्या इच्छेप्रमाणे करिअर करता आले व मीही माझ्या क्षेत्रात योग्य ते परिक्रमण केले. नंतर श्रींच्या आशीर्वादाने दोन हजार पाचमध्ये विवाहबद्ध झालो. कोविड नाईन्टीन पॅन्डेमिकमध्ये अतिशय सेन्सिटिव्ह डिपार्टमेंटमध्ये परिचारिका म्हणून कार्यरत आहे. जेव्हा हे पॅन्डेमिक सुरू झाले तेव्हा खूप भीती वाटायची. रोज रुग्णांची वाढती संख्या पाहून मनात नको नको ते विचार यायचे. आपल्यामुळे आपल्या घरच्यांना त्रास होऊ नये ह्याची भीती मनात असायची आणि रात्र रात्र झोप यायची नाही. मग काय, शेवटचा पर्याय केला. शांत मनाने श्री गजानन विजय ग्रंथाचा एकविसाव्या अध्यायाचे वाचन केले आणि माझ्या पोथीमधील एक लहान महाराजांचा फोटो मोबाईल फोनच्या मागे लावला की जेणेकरून आपल्याबरोबर महाराज आहेत याची जाणीव राहावी म्हणून. आश्चर्य म्हणजे त्यानंतर हळूहळू मनातील भीती खूप कमी झाली. दोन वेळा पंधरा दिवसाचे पॅन्डेमिक रोटेशन केले. अगदी कोविड नाईन्टीन पॉझिटिव्ह रुग्णांमध्ये राहून निर्भीडपणे रुग्णसेवा केली. मनात नेहमी महाराजांचे नामस्मरण करत राहिले. अनेक वेळा पी पी ई किटमध्ये जीव कासावीस होत होता, पण फक्त महाराजांचे नाव घेतले की बरे वाटायचे. या कोविड नाईन्टीनमध्ये माझ्या वडिलांचे निधन झाले, पण मी त्यांच्याजवळ होते आणि तिथे कितीतरी कोविड नाईन्टीन पॉझिटिव्ह रुग्ण, त्यांचे नातेवाईक माझ्या आजूबाजूला वावरत होते. पण महाराजांनी दिलेल्या शक्तीमुळेच शेवटपर्यंत माझ्या वडिलांच्या सानिध्यात राहता आले. आजही संसारात अनेक अडचणी येतात, कठीण प्रसंग येतात, पण सर्व गोष्टीचा सामना करण्यासाठी महाराजच शक्ती देतात. आजही कोणतेही निर्णय घ्यायचे असले तर ते महाराजांवर श्रद्धा ठेवून घेत असते. अशीच महाराजांची कृपा आमच्यावर सदैव राहू देत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. सौ समृद्धी वैभव वेदक, दहिसर, पश्चिम मुंबई येथील माऊली भक्ताचा अनुभव.
तुम्हा सर्वांना कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गण गण गणात ते टाईप करा. धन्यवाद.